महाराष्ट्राची ओळख म्हटलं की आपल्याला काय आठवतं? किल्ले, सह्याद्री, समुद्रकिनारे, बरोबर?
हो, अगदी तेच.
पण जमिनीच्या वर जे दिसतं ना, त्यापेक्षाही कितीतरी म्हणजे कितीतरी मौल्यवान ठेवा जमिनीच्या पोटात दडलाय. आज आपण महाराष्ट्राच्या याच भूगर्भात दडलेल्या खजिन्याचा शोध घेणार आहोत. आपल्याकडे एक सविस्तर नकाशा आहे आणि काही आकडेवारी आहे, ज्याच्या आधारे आपण ही सगळी माहिती उलगडणार आहोत.
बरोबर.
आणि सुरुवातीलाच मी एक आकडा सांगते जो आपल्याला या विषयाचं गांभीर्य दाखवेल.
नक्कीच.
दोन हजार बावीस तेवीस फक्त एका वर्षात महाराष्ट्रातील खनिज उत्पादनाचं अंदाजे मूल्य होतं तब्बल पंचावन्न हजार एकशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपये.
बापरे, प्रचंड मोठा आकडा आहे हा. आणि गंमत म्हणजे ही रक्कम तर केवळ त्या खनिजांची आहे जी आपल्याला सापडली आहेत आणि आपण सध्या काढू शकतो.
अच्छा.
महाराष्ट्राचा एक खूप मोठा भूभाग अजूनही एका वेगळ्याच अं, भूगर्भीय रहस्याने झाकोळलेला आहे. त्यावर आपण बोलूच.
चला तर मग हे रहस्य उलगडूया. माझा पहिला प्रश्न हा आहे की ही खनिजं सगळीकडे सारखी का सापडत नाहीत? म्हणजे काही जिल्हेच खनिज समृद्ध का आहेत? आपल्या स्रोतानुसार महाराष्ट्राचा तब्बल एक्क्याऐंशी पॉईंट दोन टक्के भाग बेसॉल्ट खडकाने बनलेला आहे.
या एका वाक्यातच आपल्या प्रश्नाचं उत्तर दडलं आहे.
कसं काय?
कल्पना करा की कोट्यावधी वर्षांपूर्वी संपूर्ण महाराष्ट्रावर गरम लावारसाचा एक महापूर आला. तो थंड झाल्यावर त्याचा एक जाड थर तयार झाला. हाच तो बेसॉल्ट खडक. या थराने एक प्रकारे निसर्गाने एका मौल्यवान खजिन्यावर एक जाडजूड चादर टाकली आहे.
अच्छा, म्हणजे ऐंशी टक्क्यांपेक्षा जास्त भागाखाली काय दडलंय हे आपल्याला नीटसं माहीतच नाहीये.
बरोबर. त्यामुळे खनिज काढण्यासाठी आपल्याला केवळ पंधरा पॉईंट आठ टक्के क्षेत्रच उपलब्ध आहे.
फक्त पंधरा सोळा टक्के जागा? हे तर खूप मोठी मर्यादा झाली.
ही एक मर्यादा आहे, पण याचमुळे ती ठिकाणं खूप महत्वाची ठरतात. ही जणू काही त्या जाडजूड चादरीला पडलेली नैसर्गिक खिडकी आहे, जिथून आपल्याला आतला खजिना दिसतो.
आणि याच खिडक्या प्रामुख्याने राज्याच्या पूर्व भागात म्हणजे विदर्भात आणि पश्चिमेला कोकणात उघडतात, बरोबर?
अगदी बरोबर.
आणि म्हणूनच आपल्या स्रोत्यांनुसार ही संपत्ती मुख्यत्वे दोन विभागांमध्ये विभागली आहे. नागपूर विभागात तब्बल साठ टक्के साठे आहेत.
हो.
तर कोकण विभागात वीस टक्के, म्हणजे ऐंशी टक्के खनिज संपत्ती फक्त याच दोन विभागांमध्ये आहे.
हो, म्हणूनच विदर्भ आणि कोकणाला महाराष्ट्राचे खरे खनिज कोहिनूर म्हटलं जातं.
हम्म राज्यातील जे अकरा खनिज समृद्ध जिल्हे आहेत त्यापैकी सहा जिल्हे विदर्भात आहेत आणि पाच जिल्हे कोकण आणि दक्षिण महाराष्ट्रात.
आणि याचं कारण म्हणजे ती लाव्हारसाची चादर तिथे नाहीये.
अगदी.
या भागांमध्ये तो लाव्हारस वाहून गेला आहे किंवा त्याची झीज झाली आहे. त्यामुळे त्याखाली दडलेले प्राचीन आर्कियन, धारवाड आणि गोंडवाना प्रकारचे खडक उघडे पडले आहेत, ज्यात ही सर्व मौल्यवान खनिजं तयार झाली आहेत.
समजलं. चला तर मग या खजिन्याच्या प्रत्येक रत्नावर नजर टाकूया.
सुरुवात ऊर्जेच्या स्रोताने करूया का? महाराष्ट्राचं काळं सोनं, दगडी कोळसा.
हो, नक्कीच.
आपल्याकडे जवळपास पाच हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर दशलक्ष टन कोळशाचे साठे असल्याचं आकडेवारी सांगते.
आणि हा आकडा भारताच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा आहे, कारण महाराष्ट्रातील कोळसाचं उत्पादन हे भारताच्या एकूण उत्पादनाच्या एकवीस टक्के आहे.
म्हणजे देशातील ऊर्जेचा जवळपास पाचवा हिस्सा महाराष्ट्रातून येतो.
हो, ही महाराष्ट्राच्या औष्णिक वीज प्रकल्पांची आणि उद्योगांची म्हणजे मुख्य धमनीच आहे. हा कोळसा वर्धा आणि वैनगंगा नद्यांच्या खोऱ्यात, विशेषतः चंद्रपूर, नागपूर आणि यवतमाळ जिल्ह्यांमध्ये आढळतो.
आणि हे साठे गोंडवाना प्रकारच्या खडकांमध्ये आहेत, बरोबर?
अगदी, गोंडवाना.
खडक. कोळसा तर प्रामुख्याने विदर्भातच सापडतो, पण गंमत म्हणजे विदर्भातच लोह खनिज आणि मँगनीजचेही मोठे साठे आहेत. हा निव्वळ योगायोग आहे की यामागे काही भूगर्भीय कारण आहे?
खूप चांगला प्रश्न आहे. हा योगायोग नाही, ही निसर्गाची एक देणगी आहे असं म्हणायला हरकत नाही.
अच्छा.
बघा, कोळसा हा ऊर्जेचा स्रोत आहे, तर लोहखनिज आणि मँगनीज हे पोलाद निर्मितीचे मुख्य घटक आहेत. कोणत्याही औद्योगिक विकासासाठी ऊर्जा आणि पोलाद या दोन्ही गोष्टी लागतातच.
हम्म आणि विदर्भात या तिन्ही गोष्टी नैसर्गिकरित्या एकत्र सापडल्या आहेत.
बरोबर, त्यामुळे तिथे उद्योगांसाठी एक परिपूर्ण इकोसिस्टीम तयार झाली आहे.
तुम्ही उल्लेख केलाच आहे, तर मँगनीजकडे वळूया. इथे एक आश्चर्यकारक गोष्ट आहे.
कोणती?
देशातील तब्बल चाळीस टक्के मँगनीजचे साठे एकट्या महाराष्ट्रात आहेत. चाळीस टक्के हा आकडा खूपच मोठा वाटतोय.
हो, आणि उत्पादनातही महाराष्ट्र आघाडीवर आहे.
याचा अर्थ देशातल्या स्टील उद्योगाची चावी एका अर्थाने महाराष्ट्राच्या, विशेषतः नागपूर भंडारा पट्ट्याच्या हातात आहे का?
अगदी. ही केवळ एक आकडेवारी नाही, तर ही एक स्ट्रॅटेजिक ॲसेट म्हणजे सामरिक संपत्ती आहे.
हम्म.
आणि इथे केवळ प्रमाण नाही, तर गुणवत्ताही तितकीच महत्त्वाची आहे. नागपूर भंडारा पट्ट्यात आढळणाऱ्या सौसर खडकांमध्ये जे मँगनीज मिळतं ते अतिशय उच्च प्रतीचं मानलं जातं.
ओके, उच्च प्रतीचं.
हो, स्टील बनवताना लोह खनिजासोबत मँगनीज मिसळलं जातं, ज्यामुळे पोलादाला ताकद आणि कणखरपणा येतो.
अच्छा.
त्यामुळे या उच्च प्रतीच्या मँगनीजला जागतिक बाजारपेठेतही मोठी मागणी आहे.
म्हणजे आपण फक्त प्रमाणातच नाही तर गुणवत्तेतही पुढे आहोत.
हम्म.
मग या प्रीमियम क्वालिटीचा आपल्याला आर्थिक फायदा कसा होतो? आपल्याला यासाठी जादा किंमत मिळते?
दोन्ही प्रकारे फायदा होतो. आंतरराष्ट्रीय बाजारात उच्च गुणवत्तेमुळे चांगली किंमत मिळते, ज्यामुळे राज्याच्या महसुलात वाढ होते. पण त्याहून मोठा फायदा देशांतर्गत उद्योगांना होतो.
तो कसा?
त्यांना आयातीवर अवलंबून न राहता देशातच उत्तम दर्जाचा कच्चा माल मिळतो. यामुळे मेक इन इंडिया सारख्या उपक्रमांना एक प्रकारे मोठं बळ मिळतं.
बरोबर.
म्हणजे कोळशातून ऊर्जा मिळाली, मँगनीजमधून पोलादाला मजबूती मिळाली. आता या त्रिमूर्तीतलं तिसरं आणि सर्वात महत्वाचं खनिज, लोह खनिज.
हो, याशिवाय तर औद्योगिक विकासाची कल्पनाच करू शकत नाही.
आपल्या स्रोतांमध्ये गडचिरोली जिल्ह्यातील सुरजागडचा विशेष उल्लेख आहे.
हो, सुरजागड हे उच्च प्रतीच्या हेमेटाईट प्रकारच्या लोह खनिजाचं सर्वात मोठं क्षेत्र म्हणून ओळखलं जातं. याशिवाय चंद्रपूर आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यांतही लोह खनिजाचे साठे आहेत.
म्हणजे या तिन्ही खनिजांना एकत्र पाहिलं तर विदर्भाच्या औद्योगिक विकासाचं चित्र एकदम स्पष्ट होतं.
अगदी. चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गडचिरोली हा संपूर्ण पट्टा राज्याच्या अर्थव्यवस्थेसाठी एक पॉवर हाऊस आहे.
म्हणजे कोळसा, लोह आणि मँगनीज हे तर झाले हेवीवेट चॅम्पियन्स. पण आपल्या स्रोतांमध्ये काही अशा स्पेशलिस्ट खनिजांचाही उल्लेख आहे, जी प्रमाणात कमी असली तरी विशिष्ट उद्योगांसाठी अत्यंत आवश्यक आहेत, जसं की कोकणात सापडणारं बॉक्साईट.
बरोबर. बरोबर. आता आपण विदर्भातून कोकणाकडे येतोय. बॉक्साईटला कोकणचा आधार म्हटलं जातं.
कोकणचा आधार?
हो, कारण ते ॲल्युमिनियम निर्मितीसाठीचा मुख्य कच्चा माल आहे. हे प्रामुख्याने कोल्हापूर, रत्नागिरी आणि रायगडच्या पठारी भागांतील जांभा खडकात म्हणजेच लॅटेराईट रॉक्समध्ये सापडतं.
कोकण म्हटल्यावर आपल्या डोळ्यासमोर पर्यटन, समुद्रकिनारे, आंबा, काजू हेच येतं. पण या बॉक्साईटमुळे तिथल्या अर्थव्यवस्थेवर काय परिणाम झालाय?
खूप मोठा परिणाम झालाय. या बॉक्साईटवर आधारित ॲल्युमिनियम बनवणारे अनेक उद्योग तिथे उभे राहिले.
अच्छा.
यामुळे स्थानिक पातळीवर मोठ्या प्रमाणात रोजगार निर्माण झाला. पर्यटनावर अवलंबून असलेल्या अर्थव्यवस्थेला एक औद्योगिक आधार मिळाला.
पुढचा खनिज तर खूपच खास वाटतंय, कायनाईट सिलिमनाईट. थांबा, हे खरं आहे का की भंडारा हा जिल्हा भारतात याचा एकमेव उत्पादक आहे?
हो, हे खरं आहे.
म्हणजे संपूर्ण देशाची गरज एकटा जिल्हा पूर्ण करतो, हे तर अविश्वसनीय वाटतंय.
हो, आणि म्हणूनच हे खनिज इतकं महत्वाचं आहे. इथल्या खनिजाचा दर्जाही जागतिक स्तरावरचा आहे.
पण हे इतकं खास का आहे? म्हणजे याचा उपयोग काय?
याचं कारण म्हणजे हे खनिज प्रचंड उच्च तापमान सहन करू शकतं. ते लवकर वितळत नाही. त्यामुळे जिथे अतिशय उष्णता लागते, जसं की सिरामिक्स आणि काच उद्योग किंवा धातू वितळवण्याच्या भट्ट्या, तिथे आतील उष्णतारोधक अस्तरासाठी याचा वापर होतो.
अरे वा! म्हणजे ज्या भट्टीत पोलाद वितळवलं जातं त्या भट्टीचा संरक्षण करण्यासाठी भंडारा जिल्ह्यातून आलेलं खनिज वापरलं जातं.
अगदी बरोबर. भंडारा जिल्ह्याची ही मक्तेदारी राज्यासाठी एक मोठी आर्थिक ताकद आहे, कारण या विशिष्ट खनिजासाठी संपूर्ण देश महाराष्ट्रावर अवलंबून आहे.
खरंच ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि आता शेवटचं पण पायाभूत सुविधांसाठी अत्यंत महत्वाचं खनिज म्हणजे चुनखडी, म्हणजेच लाईमस्टोन.
हो.
आपल्या स्रोतांनुसार यवतमाळ जिल्ह्यात याचे सर्वात मोठे साठे आहेत आणि याचा थेट संबंध सिमेंट उद्योगाशी आहे.
बरोबर. याला जर आपण मोठ्या चित्रात पाहिलं तर चुनखडी म्हणजे आपल्या बांधकामाचा पाया.
रस्ते, पूल, धरणं, घरं या सगळ्यांसाठी सिमेंट लागतं आणि सिमेंटसाठी चुनखडी.
आणि त्यासाठी यवतमाळमधील हे साठे अत्यंत आवश्यक आहेत.
हो, यवतमाळ आणि चंद्रपूरच्या पट्ट्यात विंध्यन आणि कडप्पा प्रकारच्या खडकांमध्ये हे साठे आढळतात. त्यामुळेच या परिसरात अनेक मोठे सिमेंटचे कारखाने उभे राहिले आहेत.
तर या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट होते की महाराष्ट्र केवळ शेती किंवा सेवा क्षेत्रातच नाही, तर भूगर्भात दडलेल्या संपत्तीच्या बाबतीतही तितकाच श्रीमंत आहे.
अगदी.
विशेषतः एक्क्याऐंशी टक्के भूभाग लावारसाखाली असूनही विदर्भ आणि कोकणच्या त्या मर्यादित क्षेत्रात निसर्गाने हा अनमोल ठेवा दिला आहे.
हो, आणि ही खनिजांची विभागणी म्हणजे काही योगायोग नाही. हा लाखो करोडो वर्षांपूर्वीचा भूगर्भीय इतिहास आहे.
अच्छा.
जो गोंडवाना, धारवाड, विंध्यन अशा वेगवेगळ्या खडकांच्या रूपात आपल्यासमोर येतो. कोळसा गोंडवाना खडकात, तर लोह, मॅंगनीज धारवाड खडकात आणि चुनखडी विंध्यन खडकात.
म्हणजे हा नकाशा समजून घेणं म्हणजे केवळ खनिजे कुठे आहेत हे जाणणं नाही.
नाही, तर राज्याची आर्थिक भूरचना आणि भविष्यातील औद्योगिक क्षमता समजून घेण्यासारखा आहे.
या संपूर्ण चर्चेनंतर माझ्या मनात एक विचार येतोय.
कोणता?
आपल्या स्रोतानुसार केवळ पंधरा पॉईंट आठ टक्के संभाव्य क्षेत्रच खनिजांसाठी उपलब्ध आहे. मग दख्खनच्या त्या विशाल लावारसाच्या चादरीखाली जो एक्क्याऐंशी टक्के भाग व्यापतो, तिथे अजून किती आणि कोणते अज्ञात खजिने दडलेले असतील?
हम्म, हा खूप महत्वाचा प्रश्न आहे.
आणि जर भविष्यात ते शोधण्याचे आणि तिथपर्यंत पोहोचण्याचे तंत्रज्ञान विकसित झाले, तर त्याचे आर्थिक आणि अर्थातच पर्यावरणीय परिणाम काय असतील?
हम्म.
हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे, नाही का?